कसं आहे? काय काहीतरी बोला.
अभी क्या बोलने का क्या है?
आणायला गेलो होतो.
बघू.
मामाला आणायला गेलेली तू? मामा, आवडलं का सरप्राईज?
छान छान छान.
हा.
काय केले बाबू इथे?
काय, विहा आमची 7 महिन्याची झाली आहे. आमच्या विहाचा पण बर्थडे आहे.
आमचा पण birthday. कसं काय कंटाळलो एवढे?
मी बोलली ना की सर्व स्वयंपाक विशूने केलाय. मी सांगितलं ऑडियन्स.
Happy birthday to you.
पुरी भाजी असेल तर घेऊन जा तिकडून.
मस्त स्पेशल. काय बोलला? काय बोलला? ऐकलं?
काय?
पुरी भाजी असेल तर घेऊन जा तिकडून. मग मला माहिती आहे माझ्या भावाचं फेवरेट काय आहे. तर ह्यामध्ये मी काय आणत होती माझ्या भावाचं फेवरेट अजून? हॅलो एव्हरीवन, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या youtube चॅनलवरती. खूप फास्टमध्ये ब्लॉग आहे. ॲक्च्युली आज माझ्या विहाला 7 महिने कंप्लीट झाले आणि आज माझा भाई देखील रिटर्न येतो आहे कोल्हापूरवरून. तर मी एक पटकनसं त्याचं म्हटलं एक केळवण करते आजच्याच. आणि माझ्या मम्मी पप्पा आणि भाईला काहीही माहीत नाही. हे सरप्राईज प्लॅन आहे. सकाळपासून म्हणजे येणार की नाही हे कन्फर्म नव्हतं आणि दुपारी त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही येतो. कारण त्यांचं मोस्टली होतं की कोल्हापूरवरून डिरेक्टली Mumbai ला जायचं. मी मागे लागलेली, प्लीज या, प्लीज या. त्यांना मी सांगितलं नाही की मला केळवण करायचं आहे, पण या बोलत होती. आणि मग भाई पण फायनली रेडी झाला. मी खूप गडबडीत आहे कारण ती लोकं खाली आलेले आहेत आणि मी ऑलमोस्ट प्रिपरेशन केलेलं आहे आणि स्वयंपाक हा मात्र विशूने केलेला आहे, कारण मी करणार होती फक्त आता भाकरी करायची आहे, ती मी करेन. पण म्हटलं डेकोरेशन आधी करते कारण ती लोकं आलेले आहेत. विशूने मला कॉल केला, त्याला म्हटलं खाली जा कारण मला मोमेंट कॅप्चर करायचे आहेत. त्याच्यामुळे त्याला म्हटलं तू खाली जा आणि मी तोपर्यंत डेकोरेशन करते. आधी मी थोडंफार डेकोरेशन करून घेतलेलं, बट घरी पण मी आता काय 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 केलं आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते आणि होपफुली मी एक्सप्रेशन कॅप्चर करेन आणि जे काय असेल ते मी तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर video आवडल्यास लाईक करायला नक्की विसरू नका. video कंप्लीट बघा. स्टे ट्यून. असं काहीसं मी शॉर्ट अँड सिम्पल डेकोरेशन केलं आहे. इथे बाहेर पण मी जितेश मामाचे केळवण रांगोळी काढली आहे आणि ही सजावट तर असतेच. तर मम्मी पप्पा आधी येत आहेत, भाई मागून येतो विशूसोबत. तोपर्यंत बघूया मम्मी पप्पांचे मी एक्सप्रेशन कॅप्चर करते.
या या या. जितेश मामाचे केळवण.
अरे वा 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 वा, जितेश मामाचं केळवण.
मग
कसं आहे? काय काहीतरी बोला.
अभी क्या बोलने का क्या है?
क्या बोलने का, कैसा है?
बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है.
बहुत बढ़िया.
बहुत बढ़िया.
सरप्राईज आहे नवरदेवासाठी. नवरदेव बघू आता कधी येत आहेत.
आता ते कधी येतात?
काय बरोबर?
हम्म?
रितेश मामाचं खेळ हे आहे.
हे काय होतं म्हणून खालती होते का रे?
जितेश मामाचं कालवण. अरे केळवण, केळवण, सॉरी, कालवण झालं वाटतं.
केळवण म्हणजे प्रेमाचा एक गोड घास, याची गोड आयुष्यभर जतन करण्याची एक परंपरा आहे.
हा.
मामाचे केळवण आशीर्वाद साथ मिळावी आणि विवाहाची सारी नांदा सौख्य जितेश तेजस्वी. वा वा वा, व्हेरी गुड.
मोबाईल कुठे आहे बरं?
बघ मग आम्ही मामाला आणायला गेलो होतो.
खिशात पॅन्टेत.
बघू.
मामाला आणायला गेलेली तू?
मग आणि आमची चप्पल त्या शू रॅक पण ठेवली.
मामाला विचार. मामा.
तुझी रांगोळी मोडेल म्हणून सारी चप्पल पण नाही घातलं, तसंच गेलो.
Thank you मामा.
हे?
आवडलं का सरप्राईज?
छान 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 छान.
हा.
काय केले बाबू इथे?
काय?
काय केले इथे?
छान केलं जितेश मामाचं
काय केलंय?
ई.
केळवण.
मी नाही केले, विहाने केले.
हम्म.
हा,
हा, कशी
हा
टाळ्या टाळ्या टाळ्या,
विहाने केले.
हा, कशी करते
ये टाळ्या टाळ्या टाळ्या
विहाने केले.
करते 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 मग कशी
टाळ्या टाळ्या.
विहा आमची 7 महिन्याची झाली आहे.
खुश
आमच्या विहाचा पण बर्थडे आहे.
आले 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 आले, बियाचा पण बर्थडे.
आमचा पण बर्थडे.
हो.
करते मग कशी आहे.
आता विहाची पेस्ट्री कट करून घेतो. आम्ही केक आणत नाही, जस्ट पेस्ट्री आणतो आणि आम्ही एक दर महिन्याला शूट करतो. आणि तिचा नाईफ कुठे ठेवला?
फेकून दिला मी.
असं आहे, मी ठेवलेला. आता मला बोलतो ह्याच्याने कट कर जस्ट. आता ती तिच्या मामासोबत आहे आणि खूप लेट झालं ॲक्च्युली, ट्रॅफिकमुळे ते कंटाळले, खूप कंटाळले ते. आणि आम्ही video शूट करण्यासाठी रेडी झालेलो, 7 मंथ्स आम्ही जे करतो, आणि आम्ही देखील खूप कंटाळलेलो कारण त्यांना यायला बराच उशीर लागलाय, ट्रॅफिकमुळे त्यांना लेट झालं. तर आता पटकन आम्ही पेस्ट्री कट करतो आणि पटकन आम्ही जेवायला घेतो.
धर म्हणून
तुम्ही कसं काय कंटाळले एवढे?
मी बोलली ना की सर्व स्वयंपाक विशूने केलाय. मी सांगितलं ऑडियन्सने, मी खोटं नाही बोलत. मी आधीच बोलली की सर्व स्वयंपाक विशूने केलाय.
नाही ठीक आहे, त्यावेळेस तू
पण
या
सांभाळलंस बाळाला.
येस, कारण विहा आज मला सोडवतच नव्हती, अजिबात ती सोडत नाहीये.
या या. आता तूच बोलास ठेवले नाही.
ती अशी बोलते की फक्त घेऊन बस, त्याच्यामुळे मला काहीच करता आलं नाही. पण भाकरी करायची आहे, पण पप्पा बोलतायत नको राहू दे. तर बघू आता ते जे काय असेल मी शूट करेन. बघा बघा, video बघा.
मजा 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 मजा.
हा करा.
Happy birthday to
Happy birthday.
To you, happy birthday to you, happy
happy birthday to you, birthday
Happy.
birthday dear Viha, happy birthday.
dear Viha, happy birthday.
या माझं नाव पुन्हा माझं गाव, या माझं गाव.
झालं झालं झालं, तुला नाही देणार कोण. हा, तुझ्या नावाने ही लोक खातात फक्त. हा, समजलं? तुझ्या नावाने फक्त,
Happy birthday, happy birthday.
तुझ्या नावाने ही लोक खातात.
अहो वियाजी, happy birthday to you. अहो वियाजी, हॅपी बर्थडे टू you.
एक बाजूला रे.
दरवर्षाला दरवर्षाला, आता दर महिन्याला या.
1 महिना, 2 महिना, 3 महिना, 4 महिना, 5 महिना, 6 महिना, 7 महिन्याला.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर महिन्याला, येऊनी कौतुक तुमचे करू.
नको नको नको, चला चला, आपण
चला.
हे
हे
आता जेवूया.
काय
चला चला.
काय ताट वाढ.
हा हा, वाढते, चला वाढते. ये मस्त स्पेशल.
पुरी भाजी असेल तर घेऊन जा तिकडून तिकडे.
काय बोलला? काय बोलला ऐकलं?
काय?
पुरी भाजी असेल तर.
पुरी भाजी असेल तर घेऊन जा तिकडून. मग मला माहिती आहे माझ्या भावाचं फेवरेट काय आहे. तर ह्यामध्ये मी काय आणत होती माझ्या भावाचं फेवरेट अजून?
याच्यामध्ये काय होतं? कोशिंबीर.
नाही.
नाही, पांढरा रस्सा, सॉरी, पांढरा रस्सा.
प्लीज, कशासाठी तू फिरलास दिवसभर?
अरे हा, सॉरी, कोंबडी वडे. ए अरे, इकडे कुठे कोकणी मालवणी लोक आहेत बाबा, सगळे पुणेकर आहेत.
हा.
ठेव खाली. हा,
इथल्या अर्ध्या लोकांना तर माहीत पण नाही कोंबडी वडे काय आहेत.
येस.
Thank you.
कसं आहे?
छान आहे.
हा, थांब बाई, थांब, फोटो काढते, थांब.
आता टेस्ट करून सांगूया.
चला चला चला.
बघुड्या आय.
हा, चला.
फायनली केळवण खूप छान पद्धतीने पार पडलेलं आहे आणि विशूची मेहनत, त्यामुळे खूप मस्त सर्व छान स्वयंपाक वगैरे झाला आणि मस्त सर्व पोट भरून जेवले. आणि भाई ॲक्च्युली मेन आला, त्याने प्लॅन चेंज नाही केला, त्यामुळे हा प्लॅन माझा सक्सेस झाला, मस्तपैकी झाला आहे. आणि आता येस, थोडेच दिवस बाकी आहेत, आता एक्साइटमेंट आहे ती म्हणजे बाहीच्या लग्नाची. आणि लग्न आहे गावाला, त्यामुळेच ती लोकं गावी गेलेले, थोडंफार तिकडचं अरेंजमेंट करायची होती म्हणून. आणि आता पुन्हा एकदा ते जातील म्हणजे थोड्या दिवसांनी. त्याच्या आधी फक्त जे काही बाकीचं म्हणजे डेकोरेटरला वगैरे भेटायचं होतं, ॲडव्हान्स वगैरे काही परत हॉलवाल्याकडे जायचं होतं, ते सर्व ते करून आलेत. आणि नेक्स्ट मंथमध्ये पुन्हा ते 15 दिवस आधी गावाला जाणार आहेत. तर खूप मस्त मस्त ब्लॉग मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भाईच्या लग्नाची मी सिरीज नक्कीच सर्व मी जे काही असेल ते मी शूट करणारच आहे. आणि सर्व माझी फॅमिली मेंबर्स वगैरे गावचे जे काही असतील सर्व तुम्हाला बघायला मिळतील. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी खूप छान छान ब्लॉग तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर नक्की तुम्ही मोठे ब्लॉग देखील आणि मिनी ब्लॉग देखील जाऊन आमच्या चॅनलवरती जाऊन बघा. द म्यो म्यो आमचं बाळ अजून जागा आहे म्हणून विशू तिला घेऊन बसलाय. म्हटलं व्हिडिओचा एंड करून टाकते. तर येस, तुम्ही इथपर्यंत आलात म्हणजे मी आशा करते की तुम्ही video बघितलेला आहे. तर thank you for watching आणि असंच प्रेम तुमचं आणि असंच सपोर्ट आमच्यावरती कायम असू द्या. Thank you.